सत्य ठळक व निर्भीड सक्षम न्यूज ओबीसी रिंगणात प्राध्यापक श्रावण देवरे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना खासदार आमदार करण्याचा कारखाना राजकीय ओबीसी आघाडीने काढला आहे रवींद्र सोलनकर ओबीसी राजकीय आघाडीची पत्रकार बैठक जत मध्ये बोलताना ओबीसी राजकीय आघाडीचे संस्थापक प्राध्यापक श्रावण देवरे म्हणाले बिहार राज्याप्रमाणे महाराष्ट्रातील ही जातीनिह जनगणना करणे ओ बी गेलेले आरक्षण परत मिळवण्यासाठी शंभर टक्के मंडल आयोगाची अंमलबजावणी करणार या ओबीसी राजकीय आघाडी प्रमुख मागणी सांगली लोकसभा मतदारसंघातून ओ बी राजकीय आघाडीचे अधिकृत उमेदवार रवींद्र सोलनकर निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत तरी सोलनकर यांना प्रचंड बहुमताने विजयी करा असे आवाहन सांगली लोकसभा मतदारसंघातील जनतेला केले मी प्राध्यापक श्रावण देवरे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवत आहे ओबीसी राजकीय आघाडीचा उद्देश आहे की हे एक जन आंदोलन आहे आणि या जन आंदोलनात निवडणूक लढवणे हा एक भाग आहे म्हणून आम्ही लढवत आहे आणि स्वाभिमानी मतदान निर्माण करणं स्वाभिमानी नेतृत्व निर्माण करण्याचा कारखाना हा उघडलेला आहे प्राध्यापक श्रावण साहेबांनी या बहुजन समाजातील कोणाला लाचार न होता कोणाला तिकीट न मागता आपलं स्वतःची पार्टी तयार करून आपण स्वतःचे मत मतदार मतदारूपी सर्वांचा आशीर्वाद घेऊन नेतृत्व करण्याची संधी माझ्यासारख्या व्यक्तीलासुद्धा देण्याचा त्याचा नेहमीच मानस राहिलेला आहे आणि ते करत आहेत तर स्वाभिमानी मतदार स्वाभिमानी समाज आणि स्वाभिमानी नेतृत्व निर्माण करण्यासाठी समाजाची बुद्धी समाजाचा पैसा आणि समाजाचं संघटन निर्माण करण्यासाठी हे आम्ही स्वाभिमानी मतदारांना आजमावण्यासाठी यामध्ये रिंगणात उतरलेलो आहे तर ह्याच्यामध्ये आम्हाला आमचा घर टू घर आणि होम टू होम संपर्क असल्यामुळे आम्हाला यात यश भरघोस मिळेल असे आम्ही अपेक्षा बाळ का हे सोळा चिन्ह आहे रोड रोलर सात मेला हे मतदान आहे तर मतदार रूपी आशीर्वाद सर्वांनी द्यावा अशी मी सर्व ह्या समाजामधून एक उमेदवार निवडलेला आहे आणि हे मला म्हणजे एक अभिमानाची गोष्ट वाटते की आजपर्यंत सांगली जिल्ह्यामध्ये जे खासदार झालेले आहेत सांगली जिल्ह्यामध्ये ते प्रस्थापित घराणे साईल आणि ज्या आतले गरीब खासदार आजपर्यंत कोणी इथं झालेलं नाही एक उमेदवार दिल्यामुळं हे आपल्या सांगलीकरांचे जे नागरिक आहे इथले जी जनता आहे हे एक अभिमानाची गोष्ट आहे म्हणजे ओबीसी राजकीय आघाडीने जे दिलेले आहे ते जनता सात मे रोजी मतदान आहे त्या मतदानामध्ये त्यांना ता भरघोस मतदान करून त्यांना राबवले संस्थापक अध्यक्ष ओबीसी राजकीय आघाडी ओबीसी राजकीय आघाडीतर्फे आम्ही दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये पंधरा उमेदवार उभे केलेले आहेत ही निवडणूक लढवण्याचा आमचा मुख्य उद्देश जो आहे तो गेलेलं ओबीसी आरक्षण परत मिळवणे त्यासाठी खोटे जात प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा करणे जात न्याय जन्मण्याचा कायदा करणे त्यानंतर पन्नास टक्के स्त्रियांना पन्नास टक्के हिस्सा प्रत्येक क्षेत्रामध्ये मिळाला पाहिजे त्यासाठी कायदा करणे त्यानंतर हो स्वामीनाथन अहवालाची अंमलबजावणी करून शेतकऱ्यांना दिलासा देणे कामगारविती कायदे रद्द करून नवा क्रांतिकारक कायदा निर्माण करणे आणि मायक्रो ओपीसी जातींना न्याय मिळण्यासाठी कर्पुरे ठाकोर फॉर्म्युलाप्रमाणे रोहिणी आयोगाची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करणे असे अत्यंत महत्त्वपूर्ण कायदे करण्यासाठी आमचे लोकसभेचे उमेदवार जे निवडून येतील ते लोकसभेमध्ये अशा प्रकारचे कायदे करण्यासाठी प्रयत्न करतील इथे सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय रवींद्र सोलंकर यांना आम्ही ओबीसी राष्ट्रीय आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून उभे केलेले आहे रवींद्र सोडणकर हे गेल्या वीस पंचवीस वर्षापासून जीवनदानी कार्यकर्ता म्हणून पूर्ण वेळ कार्यकर्ता हे ओबीसी चळवळीमध्ये आणि पुलेशाहू आंबेडकर चळवळीमध्ये काम करत आहेत निवडून येऊ अथवा न येऊ आमचे रवींद्र सोलंकर हे उमेदवार आयुष्यभर कार्यकर्ता म्हणून लोकांच्या प्रश्नासाठी लढत राहणार याची आम्हाला खात्री आहे आणि म्हणून सांगली लोकसभा मतदारसंघातील जनतेने रवींद्र सोळंकर यांना मोठ्या बहुमताने निवडून द्यावं अशी मी अध्यक्ष म्हणून विनंती करत आहे